नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता मंत्रिमंडळ निर्णय दिनांक दहा जानेवारी रोजी घेण्यात आले हे मोठे निर्णय. शिंदे सरकारचे हे मोठे पाऊल आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अर्थातच तुम्ही सबस्क्राईब केलं असेल मित्र हो, ते मोफत असते, परंतु आमच्याकरिता ते फार महत्त्वाचं असते. तर बंधूंनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही एक विनंती. बंधूंनो, राज्य शासनाच्या दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कॅबिनेट बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य शासनाने कर्मचारी तसेच शेतकरी आणि नागरिकांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्त वेतन योजना लागू. विरार जिल्हा पालघर येथील दिव्यांग पुनर्वसन केंद्रामधील एक अकरा दोन हजार पाच पूर्वी रुजू झालेल्या कर त्याचबरोबर दिनांक बारा सात दोन हजार सातच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाने ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रामधील तेवीस कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पुनर्वसन केंद्रामधील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झाल्यास नंतर त्यांच्या सी पी एफ जमा रक्कम ही त्यांना व्याजासह अदा करण्यात येईल. आहरण व संवितरण अधिकाऱ्यासाठी आभासी वैयक्तिक ठेव लेख व्यवस्था व कार्यपद्धती. राज्यातील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना त्याचबरोबर अन्य शासकीय कार्यान्वयन प्रणाली प्राधिकारी यांना सहाय्यक अनुदानाच्या निधीचे संवितरण करण्याकरिता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर कार्यपद्धती व प्रक्रिया निश्चित करण्याबाबतची प्रत्यक्ष अंमलबजावणी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या स्तरावरून करण्यास मान्यता देण्यात येत आहे. न्यायिक अधिकाऱ्यांची पदे भरण्यास मान्यता. राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त दोन हजार आठशे त्रेसष्ट त्याचबरोबर सहाय्यभूत अकरा हजार चौसष्ट पदे निर्माण करण्यास व पाच हजार आठशे तीन मनुष्यबळ बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास तसेच मंजूर पदावरील भरतीही टप्प्याटप्प्याने करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीतील इतर निर्णय. राज्यातील नागरी भागामध्ये आता बाल विकास केंद्राची स्थापना करण्याचे मान्यता देण्यात आलेली आहे. याकरिता अकरा पॉईंट बावन्न कोटी रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर पेढी बॅरेज मध्यम प्रकल्प, उपसा सिंचन योजना, कोथेरी लघु पाटबंधारे प्रकल्प बांधितांना आर्थिक पॅकेज मंजूर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता यापुढे प्रधानमंत्री ग्रामीण भागाकरिता आवास योजना निकषप्रमाणे बांधण्यात आलेल्या घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपये निर्वाह भत्ता म्हणून अदा करण्यास सदर का निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. पशुधन असणाऱ्या छोट्या दुकानदारांना आता मिळणार पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपयाची मदत. गोठा अथवा छोटे दुकान असणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये तर कारागीर छोटे व्यापारी असणाऱ्यांना एके वेळचे पन्नास हजार रुपये इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता घर बदलल्यानंतर एक वेळचे पुनर्स्थापन भत्ता म्हणून पन्नास हजार रुपये भत्ता देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सत्यशोधक या मराठी चित्रपटास राज्य व वस्तू सेवा कर एस जी एस टीमधून सूट देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनामधून भूमिहीनतांना एक लाख रुपयांचे अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर बंधूंनो, असे हे विविध निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय तुम्हाला जर मान्य असतील, आवडले असतील तर प्लीज लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.